ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात मलतवाडीचे पती पत्नी कृष्णा दादू पाटील व नंदा कृष्णा पाटील यांच्याकडून मतदान करण्याचे आवाहन. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक अकरामध्ये भाजप शिवसेना आरपीआय महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून कृष्णा दादू पाटील व नंदा कृष्णा पाटील हे रिंगणात आहेत. त्यांच्या प्रचारात मंगळवारी ठाणे येथे काढण्यात आलेल्या भव्य प्रचार फेरीला मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळाला. चंदगड तालुक्यातील मलतवाडी येथील सुपुत्र असलेले कृष्णा दादू पाटील व त्यांची सौभाग्यवती नंदा कृष्णा पाटील या बटकनंगले तालुका गडहिंग्लजच्या माहेरवाशीन व मौजे मलतवाडीच्या सासूरवासिनी आहेत. हे दाम्पत्य सध्या ठाणे गोकुळनगर या भागात वास्तव्यास असून या दोघांनाही महायुतीकडून भाजप अधिकृत उमेदवारी मिळाली आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काढण्यात आलेल्या या भव्य रोड शोमध्ये हजारो रिक्षा, दुचाकी, जीप तसेच मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. ढोल, ताशे, फटाके आणि जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. प्रचार फेरीत ठाणे लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना खासदार नरेश म्हस्के, ठाणे शहराचे भाजप आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे तसेच भाजपच्या महामंत्री माधवी नाईक, भाजप शिवसेना आरपीआयचे कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रचाराच्या समारोप प्रसंगी बोलताना उमेदवार कृष्णा दादू पाटील म्हणाले, मागील निवडणुकीत सुजाण, जागरूक आणि विकासप्रिय मतदारांनी आम्हाला भरघोस मतांनी विजयी केले. त्या विश्वासाबद्दल मी सर्व मतदारांचे मनपूर्वक आभार मानतो. आपलं प्रेम, विश्वास आणि पाठबळामुळेच मागील नऊ वर्षात अनेक विकास कामे केली. ते पुढे म्हणाले, गेल्या साडेतीन वर्षात कोणतेही अधिकृत पद नसताना जनसेवा व विकास कामामध्ये कधीही खंड पडू दिला नाही. समाजसेवेचे बाळकडू मला घरातूनच मिळाले आहे. माझे वडील स्वर्गीय दादू पाटील हे ज्येष्ठ शिवसैनिक होते, तर माझी आई स्वर्गीय शारदा पाटील या माजी नगरसेविका होत्या. त्यांच्या संस्कारांच्या पावलावर पाऊल टाकत मी काम करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली देश प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांच्या मार्गदर्शनामुळे ठाणे शहराच्या विकासाला बळ मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. दिनांक पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक अकरा मधील सर्व मतदारांनी कृष्णा पाटील व नंदा पाटील यांच्या नावासमोरील कमळ चिन्हाचे बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहनही त्यांनी या निमित्ताने केले.